राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडीशी वेगळ्या दाटणीची स्टोरी तुम्हाला सांगायची आहे आणि माझ्या सकटच नाही तर न्यायालयीन व्यवस्थेमधले मोठमोठे वकील, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन, सिनियर ऑफिसर्स, ऑल देशावर देश पातळीवरचे यांचं स्टडी आत्ता चालू आहे ह्या स्टोरीबाबत. आणि घटना घडली यात आता सक्रात गेली का आपली जानेवारीमध्ये चौदा तारखेला, पंधरा दिवसापूर्वीचा विषय, पण कायदा त्याची बाजू कशी लावून धरेल आणि नेमकं पुढं काय होईल सगळ्या सगळ्यांना प्रश्नचिन्ह आहे. पण मला त्यातूनही खात्री आहे की शंभर टक्के आरोप सिद्ध होतील आणि गुन्हेगार गजाआड होईल. पण थोडी विचित्र स्वरूपाची घटना आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, स्त्रीच्या बाबतीत एखादा पुरुषाच्या मनात जर खटका बसला, म्हणजे स्त्रीच्या बाबतीत म्हणजे बायकोच्या बाबतीत तिरस्कार, राग, द्वेष हा किती टोकापर्यंत नेऊ शकतो किंवा काय करू शकतो, आपण थोडं इसकाटून बघू आता. पी व्यंकट माधवी मुलीचं नाव, थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो तुम्ही पाहू शकता. पी व्यंकट माधवी नंदयाल नावाचं जिल्हा आहे आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशमधली तिथली मुलगी आहे. दोन हजार बारा साली तिचं लग्न झालं आणि नव नवऱ्याचं नाव आहे गुरुमूर्ती, इंजिनियर. इंजिनियरचा दिमाग आहे ना, दिमाग इंजिनियर कोणी असू द्या, एक्स्ट्रा नॉलेजवाले लोक असतात, ते स्वतःला तसं बनवतात, तसं घडवतात. हा, ह्यांना एखादं काही करायचं म्हणलं ना की त्याच्यात ते त्यांचा अभ्यासक्रम शोधतात किंवा ते इंजिनियरच आहेत ना, कसला इंजिनियर असून दे बाकीचं, एखादं जगावेगळं काहीतरी घडवणे, बनवणे किंवा जगावेगळी कृती करण्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. हा जो गुरुमूर्ती आहे इंजिनियरच, ह्याचं त्या माधवीबरोबर लग्न झाल्यापासून दोन हजार बारा लग्न झालं, तब्बल बारा वर्ष एकमेकांनी संसार केला एकत्र. आता बारा वर्षाचं संसार केल्यानंतर आपल्या बायकोच्या खतखुडी नवऱ्याला कळत्यात, नवऱ्याच्या खतखुडी बायकोला कळत्यात. थोडा संध्याकाळचा समजा नाईन्टी लावून जरी आला, कवा नको लावणारा असेल एखादा कवा तरी कवा तरी तरी बायको कुणाला नाही कळत, पण बायकोला लगेच कळतं. असा विषय, बायकोपासून काय लपून शकत नाही गाड्यांना माहिती. बारा वर्ष संसार केल्यानंतर त्यांना दोन सोन्यासारखी पोरं झाली. ह्या बायकोचा ही जी माधवी आहे त्याचा एक खटका याच्या डोक्यात होता. तो खटका कसा होता तुम्हाला सांगतो की ह्या बारा वर्षात दर दोन महिन्याला तीन महिन्याला दोन महिन्याला तीन महिन्याला, आणि ते राहायला कुठं होते तुम्हाला, तो हैदराबादमध्ये सेटल झाले होते, हैदराबाद शहरात दोन मजली बिल्डिंग.
दोन महिन्याला अडीच महिन्याला ती बायको माहेराला जायची, आईवडिलाला भेटायची, आईवडिलाच्या संपर्कात होती, तिथून दोन तीन दिवस राहायची, परत यायची, कंटिन्यू चालू. ह्या गोष्टीचा त्या नवरा गुरुमूर्ती यांनी शोध घेतला का नाही घेतला यांनी काय सगळं सांगितलं, पण याच्या डोक्यात एक खटका असा बसला की आपल्या बायकोची माहेरला कुठंतरी एखादा ठोके आहे किंवा एखादा परपुरुषाशी शारीरिक संबंध आहेत, असं त्याच्या डोक्यात खटका बसला. त्यासाठीच ती दोन महिने काय नाही नाही त्याला जाऊन दिलं तर भांडणं तरणं करणार, रोसणार फुगणार, पण जाणार, दोन तीन दिवस राहणार, परत माघारी येणार, मुलांना घेऊन जाणार, कधी एकटी जाणार, कशी पण. तारीख आता जानेवारी महिना चालू झाला. जानेवारी महिना चालू झाल्यानंतर चौदा तारखेला तुम्हाला माझी सक्रात असते. हिने अकरा तारखेपासून सांगायला सुरुवात केली, बा मी चौदा तारखेला संक्रांतीला माहेरीला जाणार आहे. हा म्हणला अजिबात जायचं नाही. दोघांची त्याच्यावरून भांडणं झाली, शाब्दिक आपली चकमक. नाही जायचं म्हणलं नाही जायचं, तू तुझ्याच मनाने खरं करते, आत्ता गेल्या महिन्यात गेली लगेच बोंबलत निघाली, अमकं तमकं नवरा बायकोचं भांडण आहे, सकाळी झालं तर संध्याकाळी मिटतं, अशी परिस्थिती. मग ती काय बाई ऐकायला तयार नाही, जाणार म्हणजे जाणार, हा त्याच्यात काय वाद नाही. ती बी ह्याला म्हटली, मग ईर्ष्याला पेटली. बरं, ह्यानी काय केलं तुम्हाला सांगतो, ती चौदा तारखेला सकाळच्या पारी निघणार आहे ना, यांनी तेरा तारखेला मुलांना, स्वतःची दोन मुलं आहेत त्यांना स्वतःच्या बहिणीच्या इथं सोडलं. म्हणलं एक दोन चार दिवस मुलं इथं राहून दे बहिणीला, म्हणला सुट्ट्या पण नाहीत आता एक दोन दिवस न नात ह्याच्या सक्रातीच्या, ती सोडली तिथं. आता नवरा बायको दोघंच घरात आहे. चौदा तारखेला इथं सकाळच्या पारी जाणार आहे. हिने विचारलं नाही का पोरं नेऊन सोडली म्हणून. कोणाच्या डोक्यात बघा कधी काय खटका असं सांगता येत नाही. मुलं सोडून आली चौदा तारखेला, त्यांनी संध्याकाळ होऊन दिली. तिला म्हणला थांब आपण उद्या जाऊ, जाऊ म्हणल्यावर जाऊ, मी बी येतो, मी बी सुट्टी काढतो. म्हणली चला. ती माधवी चालतं म्हणलं उद्या जाऊ. चौदा तारखेच्या संध्याकाळी, म्हणजे उद्या जायचे संध्याकाळी, आज चौदा तारखेच्या संध्याकाळी यांनी रात्री सात आठ वाजता, आता ती सिटीत कसं असतं घरं बिरं कायम पॅक बंद असतात बघा, गळा आवळून त्या माधवीची हत्या केली, घरात मारलं तिला, ताडफडून ताडफडून बाईने जीव सोडला, तिचा मृतदेह पाहिला. अतिशय थंड डोक्याने बघा, अतिशय थंड डोक्याने नवऱ्यानी, ज्या बाईशी त्यांनी बारा वर्ष प्रपंच केला, ज्या बाईनी बारा वर्ष त्याला दोन टाईम तीन टाईम गिळायला घातलं, त्या माऊलीला त्यांनी मारलं. बरं मारून द्या. हत्या केल्यानंतर आता इंजिनियर येतो, त्यांनी असं डोकं ठरवलं की बाबा ही बॉडी डिस्पोज करायची, या विल्हेवाट लावायची. त्यांनी कटरच्या साहाय्याने पहिल्यांदा त्या बॉडीचे तीस चाळीस तुकडे केलं.
त्याच्यानंतर ते जे मांस आहे ते मांस खरडून काढले एका साईडला, त्याचं रूपांतर मटणात केलं. एखाद्याने मटण शॉप बघितलं तिथं मटणाचा कसा डिग असतो बघा, बारीक बारीक तुकडे बारीक तुकडे केले, वीस तीस चाळीस ग्रॅमचे. हाडं मोठाले असतात, मांडीचे हाडं झालं, इथं दांडाचे हाडं झालं, मोठाले हाडं असतात. ती काय त्याला बारीक व्हायनात, त्याचे तुकडे काय व्हायनात. मग त्यांनी खलबत्त्यात ती हाडं चिचून चिचून त्याचा बुकटी केली, त्याची बोगा केला थोडक्यात. मग त्या बाईचं वजन त्या माधवीचं समजा मी म्हणतो एक पन्नास किलो असेल धरून समजा. गॅसच्या टाकीवर कुकर घेतला चार लिटरचा मोठा, तो कुकरसुद्धा आपल्याला थंबनेलमध्ये दिसतोय. त्या कुकरमध्ये एका वेळी फक्त तीन किलो मटण टाकायचं. म्हणजे भयानक आहे सगळे की काय राग असेल त्या बायकोविषयी किंवा काय त्याच्या डोक्यात असेल, अशा प्रकारे एक इंजिनियर हे काम करत होता. तीन किलो लागायचा, चार पाच शिट्ट्या द्यायचा की काढायचा बाजूला, पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरायचा ते, परत तीन किलो टाकायचा. अशा प्रकारे टोटल पन्नास किलो त्यांनी पाच पाच शिट्ट्या देऊन घेतलं साईडला मटण तयार. आता ही बॅग मोठ्या सॅकमध्ये हे सगळ्या कॅरी बॅग आहेत त्या भरल्या. मी म्हणतो एकदा नाही दोनदा विषय केला असेल त्यांनी. ती बॅग बरोबर ती पाच पंचवीस किलो मटणाच्या बॅग त्याच्यामध्ये घेतल्या आणि तिथून जवळच एक अठरा सतरा ते अठरा किलोमीटर झिलेला ह झील या नावाची झील म्हणजे मोठं तळं आहे तिथं, लय मोठं तळं. त्या ठिकाणी गेला, होडी घेतली, ती बॅग होडीत ठेवली. रात्रीची ती होडी त्या तळ्याच्या मध्यभागी नेली. आता ते एवढे मोठं तळं म्हणल्यावर तिथं सुसरमग नसले तरी मासं मोठं असतातच. शिजलेलं मटण त्यांनी ते निम्म पाच पंचवीस किलो टाकून दिलं मध्यभागी. परत माघारी आला, परत दुसऱ्या दिवशी राहिलेलं नेलं, परत पंचवीस किलो म्हणजे अख्खी तशीच टाकून दिली ती. म्हणजे पन्नास किलो त्यांनी त्या माधवीचे तुकडे करून शिजून ते सोडून दिलं पाण्यात. तिथून घरी आला. त्याच्या ज्या हत्यारं होते ज्यांनी ते केलं हे हे सगळं क्लीन केलं. नुसतं पाण्याने क्लीन केलं नाही किंवा साबण हे वापरून क्लीन केलं नाही, तर केमिकल म्हणजे ॲसिड बिसिड हे वापरून की जेणेकरून फॉरेन्सिक लॅबची टीम आली आणि त्यांनी संपूर्ण काही चेक केलं. ज्या ह्याच्यामध्ये ते केलं होतं बाथरूममध्ये किंवा कशामध्ये त्यांनी घरात आत, ते सुद्धा सगळं ॲसिडने हे करून संपूर्ण पुरावे नष्ट. फॉरेन्सिकला सुद्धा काय सापडू शकत नाही अशा पद्धतीने दक्षता घेतलेली. बारके अगदी कण सुद्धा सापडू नाही अशी दक्षता घेतलेली. रक्ताचा टिपका सापडू नाही अशी दक्षता घेतलेली. सगळं क्लीन करून टाकलं.
आणि निहार गडी गडी निहार चौदा तारीख गे संध्याकाळी हा प्रकार केला, पंधरा तारीख गेली, विषय नाही काय. आईबापाचा फोन आला तिच्या, तिचा फोन तिथंच होता. आईबापाला म्हणला ती चौदा तारखेला घर सोडून निघून गेली बरं का, आली का नाही तुमच्याकडे? तुमच्याकडे आले तुम्हाला माहिती आहे ती तुमच्या माहेराला यावं लागतं. म्हणले आमच्याकडे आली नाही भाऊ ती. कुठंतरी आईबापाला त्याच्यात पोरगी गायब आहे आणि हा मग फोन केला तेव्हा आम्हाला सांगतोय म्हणून थोडा त्याचा राग आला. त्यांनी त्या गावावरून निघाले आणि हैदराबादमध्ये आले. तिथं राहत्यात तिथं ते बघितले, म्हणले कुठे आहे काय, म्हणले मुलं तुमची मी माहेरला सोडल्यात म्हणला. बरं का सोडली? आता बायको त्याला खायला प्यायला कोणी घालायचं म्हणला, ही गेली रुसून चौदा तारखेला, आमच्या दोघांची भांडणं झाली जाण्यावरून आणि रुसून गेली बा. बरं आता विषय असा आहे, यांनी आईबापांनी तिच्या माधवीच्या तडक आपलं पोलीस स्टेशन गाठलं तिथलं लोकल, आणि त्या माधवीची मिसिंगची तक्रार दिली. अठ्ठेचाळीस तास उलटून गेले होते, तक्रार दिली. मग पोलिसांचं प सांगणं काय, कुठल्याही पोलीस स्टेशन तुम्ही मिसिंगची तक्रार गेले गेले ना पोलीस स्टेशनकडून एक प्रश्न येतो बघा की तुम्हाला कोण धमकी देत होता का, तुमचा कोणावर संशय आहे का, नाव घ्या. हां, तक्रारीत नाव विचारलं म्हणजे पोलीस काय म्हणतात, ज्याचं नाव सांगन का डायरेक्ट उचलतात त्याला, असा विषय असतो. कारण गायब होण्याची केस अपहरणाची, तो मर्डरसुद्धा असू शकतो, पोलीस खातं असं असतं, ती डायरेक्ट उचलतात, नाव घ्या. म्हणले आम्हाला आमच्या जावायचं संशय, लय बांधायचं आमका तामका, आणि आम्हाला सांगितलं काय म्हणलं पोरगी निघून गेली घरातून, तिला अडवणं काय, मी तिच्याबरोबर जाणे बा, यांना काय तपास नव्हता आईबापाला. पोलिसांनी मिसिंग दाखल करून घेतली, आली याच्याकडं, आले याला म्हणले हे बघ काय विषय नेमका परत सांग. त्याने सांगितलं की ती आमची भांडणं झाली, चौदा तारखेला जायचं होतं आणि ती निघून गेली बुवा, आणि डिसेंट माणूस, मी पैसा कमवणार माणूस, इंजिनियर माणूस, असं तसं हाय फाय बोलायचं त्याला, काय इंजिनियरच ती टाय बी टाकूनच. बरं तुझी कोणावर शंका आहे का? नाही मग माझी कोणावर शंका नाही, हां अजिबात मला कसली शंका नाही, पण बाई निघून गेली, ती काय तिथं पोचली नाही, मी सुद्धा दुःखात आहे म्हणला. बरं ठीक आहे. आता बघा तिचा कॉल डिटेल्स मला जाताना फोन वगैरे त्यांनी नाही नाही फोन घरात ठेवून गेले मला. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. सगळं ऐकून घेतलं. पोलिसांनी त्यांची सूत्र इतकी व्यवस्थितपणे हलवली की बाबा ही जी घटना घडली शोध करणार कुणाकडं, कारण त्या तिच्या घरापासून तिने त्यांनी जो टायमिंग सांगितला होता चौदा तारखेचा, ते सी सी टी व्ही सगळे बाई कुठंतरी दिसन, कशी कुठलं तरी रेल्वे स्टेशन बस स्टेशन, त्यांनी पोलिसांनी आपापल्या पद्धतीने प्रकार चालू केला तपास. अजिबात काहीच बाईच काय दिसेना बा ती माधवी.
शंका म्हणून म्हणले हे जे जबाब आपण ह्या गुरुमूर्तीचा घेतलेला आहे, कारण पोलीस डिपार्टमेंट येते आणि कसं असतं पोलीस डिपार्टमेंट एखादा मन लावून जर एखादा पोलीस अधिकारी जर तपास करायला लागला ना तर नियतीची सुद्धा त्याला साथ असते, कसं का होईना पण त्याच्यामुळं तर म्हणतात की बाबा शंभर पुरावं नष्ट करी पण एक पुरावा मागं राहतो. पोलिसांनी आपलं म्हणले नाही नाही याचा फेरजबाब घ्यायचा. परत जे प्रश्न विचारले होते ते ते बुमरँग पद्धत म्हणतात त्याला, तुम्हाला आतलं कळायचं नाही की जे प्रश्नाची प्रश्नावली होती त्याची त्यांनी उत्तर दिली होती, लिहून घेतला होता जबाब, ते प्रश्न बरोबर उलटे केले, म्हणजे खालचा प्रश्न वर वरचा खाली असे मिक्स करून काय एक्स्ट्रा येते, कारण मेंदूला बऱ्याच वेळा ती सवय असते तेच तेच शब्द बोलण्याची, आणि उलटं पालटं केलं की थोडं अडखळतो माणूस, असा विषय असतो. मग तफावत काय येते त्याच्यावरून बेरजा केल्या जातात आणि मग खाली उत्तर खतरनाक निघत आणि उत्तर निघालं की मग मेरी आवाज सुनो असतं, ते तुम्हाला कळायचं नाही. आता हे ह्याला घेतलं, परत जबाब विचारले ह्याला, पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेतला, तो गेला गुरुमूर्ती म्हणला त्याच्यात शब्दात विसंगती आढळली, तारखात वेळेत आमक्यात तामक्यात लगेच कळतं ते. मग जी रापकायला सुरुवात केली म्हणता यांनी, हा इंजिनियर असो नाही तर तिकडं डॉक्टर असो, कायद्याच्या पुढं सगळी सारखी, फक्त राजकीय नेत्यांना सुट असते. हा ये मला काय म्हणतात कानाला हात घेऊन सांगावं लागतं ते, राजकीय नेत्यांचा वरद असता असेल त्याला सुटे फक्त, बाकी कुणी असो त्याला बरोबर टायरमध्येच घातला म्हणायचा. टायरमध्ये घालण्याचा प्रकार हल्ली पोलीस विसरलेत असा विषय, कारण ते मानवी हक्क आयोग ते लय लागलं द्यायचं तुम्हाला कळायचं नाही, पण टायरमध्ये घालण्याची पद्धत लय भारी होती, बॅरलमध्ये घालण्याची त्याच्यावरून भारी होती. हा ही जी केस आहे ही केस पोलिसांना इतकी डोकेदुखी ठरणार असं पोलिसांना सुद्धा वाटलं नव्हतं. त्या युनिटने याला रपकावला ना, मला मारू नका बाबा, आपल्याला काय लाईफमध्ये एवढं कोणी मारलं नाही. मी तुम्हाला जी स्टोरी सांगितली टोटल स्टोरी त्यांनी लेखी जबाब दिला, लेखी की मी कबूल करतो अशा प्रकारे मारली, ती तुकडे केले, ती शिजवले, टाकून दिले तळ्यात. आता पोलिसांचं काम होतं महत्त्वाचं की ही केस हाय अशी जर स्टँड केली जज साहेबांच्या पुढं तर ती कागदपत्र आणि ती केस आणि ती जज फेकून देईन, माहिती आहे का तुम्हाला? याचं कारण आहे कोर्ट चालतं पुराव्यावर. ठीक, हा आरोपी आहे ना, ठीक आरोपी ठीक आहे, आरोप सिद्ध करण्यासाठी तुम्ही पुरावे द्या, काम कोणाचं? पोलिसांचं, पुरावे जमा करण्याचं असा विषय. पुरा पुरावे जीवित चालतात म्हणजे कोणी I witness असेल तर तो माणसाच्या रूपात पुरावे, ते मारलेले हत्यारं, सगळं जे घटनाक्रम आहे तसं त्याचे पुरावे लागतात, प्लॅस्टिक कवरमध्ये पॅक करून अगदी. तुम्हाला कशाने मारलं काय नाही, मला ते तुमचं काम आहे, मी काय सांगणार भाऊ. ती किती हाना मारा, मग ती कुठं टाकली, ह्याच्यात टाकली तळ्यात, मध्य टाकली, ठीक आहे. पोलिसांनी ती तळ्यात त्या स्क्वॉडचं पथक आमकं तमकं बुड्या मारो मारो खाली गाळ घे, कुठं काय गावतंय का, एक कण एक हाडूक नाही सापडलं महाराज. मग ते माशांनी खाल्ली का काय झालं, ते पचन झालं त्याचं माहिती नाही, पुरावेच सापडणार पोलिसांना.
आज दोन तारीख आहे, पण गेल्या पंधरा दिवसात ही केस इतकी स्टँड होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोपीला ह्याच्यासमोर हजर केलं आणि कोठडी दोन प्रकारच्या असतात, एक पोलीस कोठडी, एक न्यायालयीन कोठडी. हां, पोलीस कोठडी पोलिसांनी मागून घेणं अपेक्षित होतं, न्यायालयाने ते देणं अपेक्षित होतं, दिले ती की अजून तपास करण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे आणि हा आरोपी असं तसं ही केस आहे. पण पुरावा एकही नाही, तर पोलीस जजने डायरेक्टच लिहून ऑर्डर सोडली, लवकरात लवकर पुरावे देऊन मग सेकंड हेरिंगला येऊन द्या माझ्याकडं. हां, न्यायालयात चुकत नाही. आता ही अक्कल बंद झाली पोलिसांची, पुरावे आणायचे शोधू, पुरावेच नाहीत. हे पुरावे कसे शोधायचे ह्याच्यात त्यांची अक्कल. आणि ही केस थोडीशी पी एमकडे चालणारी, पी एमकडे जाणारी. पी एमचा अर्थ परफेक्ट मर्डरकड. अशा अनेक केसेस काढल्या, त्या का त्याची काही जास्त वाच्यता होत नाही की पुरावे नाही मिळाल्यामुळे आरोपी सोडून दिले पाच सहा महिन्यात, पुरावेच नाहीत. असं काहींना समजा त्या पोरीचा माधवीचा भाऊ आहे, तिला मारलंय आणि हा जर सुटला तर भावानी काटं काढलेले आहेत, म्हणजे स्वतः कायदा हातात घेऊन या त्याला ठोकलेला आहे, खलास केलेला आहे आणि तुरुंगात वीस वर्ष भोगलेली आहेत. असे बी प्रकार घडलेले आहेत बऱ्याच ठिकाणी की जिथं कायदा कमी पडतो, जिथं कायदाच्या कमजोर बाजूंचा फायदा घेऊन लोक जर पुरावे पोटून टोटल नष्ट झाले तर त्या रक्ताच्या नात्यातली माणसं कायदा हातात घेतात, अशा बी घटना घडलेल्या आहेत. मग ह्या घटनेमध्ये एक्झॅक्ट काय होईल हे येणारा काळ ठरवेन. पण आज परिस्थिती की एकही पुरावा साफ आणि फक्त आता हा लेखी दिलं त्यांनी गुरुमूर्तीने, ज्यावेळेस हेरिंगला केस उभी राहील, ज्यावेळेस आरोपीला प्रश्न विचारले जातील, तो स्पष्ट म्हणणार आहे, मी सांगतो हे होतंच हेच होतं की साहेब साहेब पोलिसांनी मारणाचं मारून माझ्याकडून हाय हे वधवून घेतले, लिहून घेतले, ती खरंच निघून गेली, माझा काही संबंध नाही, हेच म्हणणार आहे. आणि पुराव्याअभावी हा आरोपी सुटू शकतो. अशा प्रकारची परफेक्ट मर्डर कर जाणारी केस घडलेली आहे. आणि ह्या अशा केसचं स्टडी ही टोटल जे वकील लोक आहेत ही आपल्या महाराष्ट्रात असणे कुठल्याच हे करतात, तुम्हाला सांगतो, त्यांचा व्यवसाय बिझनेस ह्याच्या अवलंबून असतो, पोलीस अधिकारी करतात, कारण त्यांच्या पुढं कशी कुठली केस येईल हे सांगता येत नाही. मला असं वाटतं की काही का होईना पुरावे पोलीस शोधून काढतील आणि आरोपीपर्यंत पोचतील असं मला दाट म्हणजे असं वाटतं आतून की बाबा त्या माधवीचा बरं काय होतं नाही होतं लफडं काय तिकडून काय सगळ्या प्रकारचा चहूबाजूने तपास करून आता हा आता पोलीस कस्टडीतच आहे गुरुमूर्ती, तोंडाने सांगतोय सगळं, पण काहीच पुरावे मिळत नाहीत. ही ह्या केसची वस्तुस्थिती आहे. ही घटना थोडीशी वेगळ्या स्वरूपाची आणि ती तुमच्यापर्यंत मला पोहोचवणं गरजेचं वाटलं. काय त्याच्यात नंतर फरक पडतोय हे आपण बघू, म्हणजे काय नेमका विषय पुढं काय होतोय हे आपण बघणारच आहे त्याच्यात.
आपले बुलढाण्याचे एक सबस्क्रायबर आहेत हेमंत काकरे, काल बुलढाण्याची केस वाचली, हेमंत को कोकाटे, त्यांनी लय फोन केला बा मला की माझं नाव सांगा. अरे नाव होतं, तुम्ही काय आरोपी आहे का नाव सांगायला, पण माझं नाव ह्याच्यात घ्या. बघा या जगामध्ये ना कोणाच्या अपेक्षा काय असेल काय सांगता येत नाही बाबा. मग अशी परिस्थिती की बा माझं नाव सांगा. त्यामुळे आता म्हणलं बा, सांगितलं बा नाव, आता तू मरू बिरू नको बा कोकाटे, असं आहे तुझं नाव सांगितलं बा, आहे ती बरं आहे. रामकृष्ण हरी.